सिरोंचा येथील अतिप्राचीन व प्रख्यात बालाजी मंदिरात दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर दक्षिणात्य परंपरेनुसार हजारो वऱ्हाडांच्या साक्षीने तेलंगणातल्या वेद पंडितांच्या मंत्रोच्चाराने वाजयंत्रीच्या गजराने माता गोदादेवी व परमेश्वर रंगनाथ स्वामींचा कल्याण महोत्सव मोठ्या थाटात संपन्न झाला. या कल्याण महोत्सवाला अहेरी विधानसभा क्षेत्राचे आमदार धर्मराव बाबा आत्राम यांचे चिरंजीव माजी पंचायत समिती सदस्य हर्षवर्धन बाबा आत्राम आणि त्यांची सून मितालीताई हर्षवर्धन बाबा आत्राम या कल्याण महोत्सव कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते आणि भक्तगण बहुसंख्येने उपस्थित होते.
सिरोंचा तालुक्यात बालाजी मंदिर खूप पुरातन काळापासून आहे. या बालाजी मंदिरात 16 डिसेंबरपासून धनुर्मास सुरू होतो आणि भोगीच्या दिवशी म्हणजे आज पौर्णिमा 13 जानेवारीला तो समाप्त होतो. आणि समाप्त होण्याची पद्धत अशी असते की गोदादेवी आणि रंगनाथ स्वामीचा आज कल्याणम विवाह सोहळा साजरा करतात आणि या विवाह सोहळ्यासाठी महाराष्ट्र, छत्तीसगड, तेलंगणा आणि सर्व तालुक्याचे लोक उपस्थित राहतात आणि मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचा लाभ घेतात.
Shyam Benjanwar, star Maharashtra news, Gadchiroli.